नमस्कार मंडळी, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे सगळ्यात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीला दाबायला विसरू नका. आज आपण चाललेलो आहोत पुण्यापासून साताऱ्याकडं. सातारा, कराड, कोल्हापूर म्हणलं की काय विषयच वेगळा असतो. आजची प्रॉपर्टीसुद्धा तशीच आहे. पैसा मिळवून देणारी आणि आयता धंदा बसलेली छान अशी प्रॉपर्टी एकदम रोड टच विकण्यासाठी आलेली आहे. रस्त्याने हायवेने जाताना तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जुनी मोठी वडाची झाडं पाहायला मिळतील आणि सुंदर असा निसर्गसुद्धा पाहायला मिळेल. या हॉटेलची खासियत म्हणजे समोर न येणारे हे ट्रक ड्रायव्हर. ट्रक ड्रायव्हर म्हणलं की या ढाब्यावरती थांबणारच, कारण ढाबा अशा ठिकाणी आहे एकदम फाट्यावर. फाट्यावर म्हणजे फाट्यावर. या ठिकाणी ट्रकवाला आला की थांबलाच पाहिजे आणि तो आहे दोस्ती ढाबा. या हॉटेलचं नाव तुम्ही दहा दहा वीस वीस तीस तीस किलोमीटरला जरी विचारलं तरी आरामात कुणीही सांगेन दोस्ती ढाबा. आणि या रोडला तर विचारायची गरजच नाही, कारण की जर ह्या रोडला तुम्ही त्या ढाब्याचं नाव काढलं की इथं ट्रकवाले तर थांबतातच, पण या ढाब्यावर येणारी लोकं म्हणजे या गावातील लोकं, या गावाच्या आजूबाजूची लोकं, वाड्या वस्तीची लोकं या हॉटेलवरती आवर्जून येतातच आणि आल्यानंतर त्यांच्या गाडीला ब्रेक लावल्याशिवाय काय राहणार नाही. जसं की या ट्रकवाला तुम्ही पाहताल, ब्रेक दाबला आणि थांबला. थांबला म्हणजे या ठिकाणी नेमकं मिळतं काय, तर त्यांची सोय पाणी, या ठिकाणी उत्तम जेवणाची सुविधा, ते म्हणजे व्हेज नॉनव्हेज, आणि दुसरा म्हणजे त्यांचा रोजचा खुराक. तर या ठिकाणी तुम्हाला आयता बसलेला धंदा आणि धंद्यासोबत उत्तम मिळून देणारा पैसा, या दोन्ही गोष्टी एकदम खाटक्यात मिळणार आहे. आणि या ठिकाणी पाहताल तर सातारा अगदी जवळच्या अंतरावरती, म्हणजे साताऱ्यापासून एक तीस एक मिनिटाच्या अंतरावरती प्रॉपर्टी असेल आणि पुण्यापासून एक तास दीड तासाच्या रस्त्याच्या अंतरावरती प्रॉपर्टी असेल. ही जी प्रॉपर्टी आहे ही बारा गुंठ्यामध्ये असून एकदम पाट्यावरती प्रॉपर्टी आहे. त्यामुळे या ठिकाणी धंदा धंदाच आहे महाराज. या ठिकाणी तुम्ही हे हॉटेल घेतलं की तुमचा पैसाच होणार आहे. तर ही प्रॉपर्टी मित्रांनो अतिशय चांगल्या लोकेशनला आहे. एकदम स्क्वेअरमध्ये असलेली जागा, डांबरी रोडटच असलेला प्लॉट, बाराही महिने धावणारा रस्ता आणि या धावत्या रस्त्यावरती असलेला आपला हा दोस्ती ढाबा एकदम जोरात चालतो. या ठिकाणी पाहताल तर या ढाब्याच्या बाहेरच तुम्हाला काही वाहनं थांबलेली पाहायला मिळतील. संध्याकाळच्या वेळेस तर हा हॉटेल आणि हा ढाबा फुलटू चालतो. या ठिकाणी हे जे हॉटेल आहे, हा ढाबा आहे, हा पूर्णपणे परमिट असलेला आहे. याचं पूर्णपणे तसं लायसन आहे बरं का, त्यामुळे काळजी करण्याची काही गरज नाही. मालकाकडे पूर्ण लायसन असल्यामुळं आणि एकदम रोड टच पाट्यावर खटका असल्यामुळे या ठिकाणी हा ढाबा एकदम जोरात आहे की जेणेकरून या ठिकाणी वाडी असेल, वस्ती असेल, गाव असेल, याच्या आजूबाजूची गावं असतील आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला ट्रक ड्रायव्हर असेल, या ठिकाणी थांबलाच पाहिजे. तुम्ही विचारून तर बघा, दोस्ती ढाबा. हा जो दोस्ती ढाबा आहे हा पूर्णपणे ठाणाजवळ असल्यामुळे या ठिकाणी धंदा चांगला चालतोय.
गावणे.
त्याचबरोबर हा जो बारा गुंठ्याचा प्लॉट पूर्णपणे कमर्शियल येणे असल्यामुळे या प्रॉपर्टीला आरामात तुम्हाला लोनसुद्धा होणार आहे. तुम्हाला जर हा अड्डा चालवायचा आणि हा बार चालवायचा चांगला अनुभव असेल तर तुमची या ठिकाणी चांदीच चांदी आहे. कारण की मित्रांनो, मालकाने सांगितल्याप्रमाणे या ठिकाणचा रोजचा जो धंदा असतो तो कधी पन्नास हजार, कधी सत्तर हजार, कधी ऐंशी हजार, कधी लाख, कधी प्लसही होतं.
तर या ठिकाणी मित्रांनो जोरदार धंदा होतो आणि रात्रीच्या वेळेस या ठिकाणी काही सांगायलाच नको. तर मित्रांनो हॉटेल जर पाहता तर तसं तुम्हाला एकदम मोठं दिसणार नाही, पण या ठिकाणी जो पैसा आणि जे कलेक्शन आहे ते मालकांनी सांगल्याप्रमाणे अतिशय रांगडे आहे. त्यामुळे या ठिकाणी निश्चितच तुमचं बलच होणार आहे. पण ही प्रॉपर्टी चालवण्यासाठी तुम्हाला लायसन्ससुद्धा मालकाकडनं आयतंच मिळतंय, त्यामुळे जास्त काही तुम्हाला करायची गरज पडणार नाही. या ठिकाणी आता आपण आतमध्ये जाऊन जरा बघूया आतला सेटअप कसा आहे. या ठिकाणी मित्रांनो दारूपासून सगळ्या गोष्टींची तशी सुविधा आहे आणि लायसन्ससुद्धा आहे, त्यामुळे तसं काही काळजी करण्याचं कारण नाही असं मालकांनी सांगितलेलं आहे. बारा गुंठ्यामधला हा बार असून या बारला आरामात तुम्ही लोनसुद्धा करू शकता, कारण की कमर्शियल एन ए असल्यामुळे याच्यावरती आरामात तुम्हाला लोन सँक्शन होणार आहे. तर ही जी प्रॉपर्टी आहे तुम्हाला जर चांगला पैसा कमवायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही हसत हसत इन्व्हेस्टमेंट करायला काही अडचण नाही. ज्याच्या खिशात पैसा असेल त्यांनी हे हॉटेल हा बार खुशाल घ्यावा आणि खुशाल चालावा. पण हो, याचे पेपरसुद्धा मालकाने पूर्णपणे क्लिअर आहे असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे याच्या ठिकाणी सातबाऱ्यापासून सगळे प्रॉपर्टीचे पेपर क्लिअर आहेत आणि प्रॉपर्टी तुम्हाला पैसा मिळवून देणारी आहे. पूर्णपणे टेबल प्लॉट असलेली काळी भोर असलेली बागायत शेतजमीन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उत्तम पाण्याची सुविधा आहे. पाणी एवढं आहे की तुम्हाला चोवीस तास या ठिकाणी पाणी पुरेल एवढं पाणी या ठिकाणी आहे. मालकाने सांगितल्याप्रमाणे बारा गुंठ्यातील हा बार हे एकदम हायवे टच आहे आणि कमर्शियल एन ए प्लॉट सुद्धा आहे. त्यामुळे सातबाऱ्यापासून याचे संपूर्ण पेपर क्लिअर आहे ती. आणि एवढंच नाही तर या प्रॉपर्टीला तुम्ही एक ते दीड कोटीचा आरामात लोन सुद्धा पास करू शकता, कारण की ही प्रॉपर्टी येणे आहे. या हॉटेलला तुम्ही तुमच्या पद्धतीने डेव्हलप सुद्धा करू शकता, पण तशी गरज नाही, कारण की त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही सोन्याची खाण आहे. या ठिकाणाहून लायसन्स सकट हॉटेल महाराज चालवायला तुम्हाला मिळते. आणखी काय पाहिजे? बारा गुंठ्यातलं हायवे टच हॉटेल आहे, पुण्यापासून एक दीड तासाच्या अंतरावरती आहे. या ठिकाणाहून गोवा सुद्धा जवळ आहे, कोल्हापूर, सातारा, कराड हे सुद्धा जवळ आहे. आणि रोड टच असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणची गर्दी पाहताल तर तुमचे डोळे फिरल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के चांगला गल्ला आणि चांगलं प्रॉफिट मिळवून देणारं हे हॉटेल आहे की ज्या ठिकाणी व्हेज, नॉनव्हेज आणि इतरही सोय चांगल्या पद्धतीने होते, म्हणजे पिण्या खाण्याची लायसन्स सोबत, कारण की याचं लीगली लायसन्स सुद्धा त्यांच्याकडे आहे. ज्याला बक्कळ पैसा कमवायचा असेल आणि चांगल्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क साधावा आणि या हॉटेलबद्दलची माहिती अधिक जाणून घ्यावी. प्रॉपर्टी सुंदर आहे. व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फाट्यावर ही एकदम कडक कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी सगळ्या गावाची लोकं, वाड्या वस्तीची लोकं, हायवेवरची लोकं ये जा करतात, त्या ठिकाणी धंदा हा कंटिन्यू चांगलाच असतो या. तर प्रॉपर्टी सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या आणि याचे मालक व्हायला विसरू नका.